Kolhapur जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील शैक्षणिक गुणवत्तेच्या आधारे निवड झालेल्या 3 शाळांना अनुक्रमे 10 लाख, 7 लाख आणि 5 लाख रुपयांचे विशेष पारितोषिक दिलं जाईल, अशी घोषणा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली. राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघातील 69 नवीन वर्गखोल्या बांधकामासाठी आणि 55 शाळांमधील वर्गखोल्यांच्या दुरुस्तीसाठी जिल्हा नियोजन समितीकडून 12 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या निधीच्या मंजुरी पत्राच्या वितरण कार्यक्रमात ते बोलत होते.
ग्रामीण भागातील शाळांचा शैक्षणिक दर्जा उंचावला जावा, मुलांना चांगल्या मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी भुदरगड आजरा राधानगरी मतदारसंघातील 69 शाळेच्या वर्गखोल्यांचं बांधकाम आणि 55 शाळेच्या वर्गखोल्यांच्या दुरुस्तीसाठी जिल्हा नियोजन समितीकडून 12 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते या निधीच्या मंजुरी पत्रांचं वाटप करण्यात आलं. शैक्षणिक गुणवत्तेत वाढ व्हावी आणि शाळांच्या भौतिक सुविधा उभारणीसाठी पुढील 5 वर्षात 500 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जाणार असून दरवर्षी 100 कोटी रुपयांचा निधी शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी खर्च केला जाईल असं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. खाजगी कंपन्यांच्या CSR निधीतून देखील शाळांना पायाभूत सुविधा उभारण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला गोकुळचे संचालक नंदकुमार ढेंगे, अशोकराव फराकटे, कल्याणराव निकम, उपशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे, राजेंद्र शिंदे, प्रबुद्ध कांबळे, संदीप वरंडेकर, विजयराव बलुगडे, संभाजीराव आरडे, विद्याधर परीट यांच्यासह विविध गावचे सरपंच आणि ग्रामस्थ उपस्थित होते.